असं मानलं तर त्याच्यात काही चुकीचं ठरणार नाही. त्यामुळे आता बोलायला लागलो तर चार एकीकडे आहे, सहा एकीकडे आहे, पण ताई वेदना जास्ती येतील, तो दर्द को संभाल के रखेंगे. जितना दर्द ज्यादा रहेगा उतना काम अच्छा करेंगे. और हमारी जो शराफत है कांग्रेसियों की, हमारी शराफत हमारी कमजोरी नहीं, हमारी ताकद है. आणि या अशा आगळ्या वेगळ्या एका व्यक्तिमत्वाला, एका रसायनाला, एका कार्यकर्त्याला आज प्रदेशाध्यक्ष पदाची जबाबदारी मिळालेली आहे. तर माझा इंडिव्हिज्युअल कोणता अजेंडा हा राहणार नाही. उर्वरित काळात सकारात्मक काम करत पुढे गेलं पाहिजे ही भूमिका आहे. मी गत निवडणुकीनंतर माझ्याकडे राजीव गांधी पंचायत राज संघटनची धुरा आहे आणि ती धुरा राहत असताना राष्ट्र निर्माणचं काम आम्ही त्या ठिकाणी करतोय. कुठेतरी कोणाला एनजीओचं काम वाटत होतं, कोणाला ते नॉन पॉलिटिकल वाटत होतं. मी गाडगे महाराज ग्राम स्वच्छता अभियानात, निर्मल ग्राममध्ये, आदर्श गाव योजनेमध्ये वगैरे वगैरे बऱ्याच मोठ्या जनआंदोलनांना निर्माण करण्याचं, त्याला सांभाळण्याचं, त्याला वरती घेऊन जाण्याचं सौभाग्य मला लाभलंय. आणि हे करत असताना अलीकडच्या काळात, उर्वरित काळात काय करायचं म्हणून मी गेल्या 2 महिन्यापासून आता आधुनिक अजेंडा कसा काढता येईल, आता आपल्याला गावात जाताना कोणता कार्यक्रम घेऊन जायचा हे शोधत होतो. नाशिकला तिथल्या कृषी संचालकाकडे जाऊन काही गोष्टी समजवल्या, डॉक्टर अविनाश पाणी फाउंडेशनच्या तिथे गेलो, अजून 10-15 ठिकाणी गेलो आणि खेड्याकडे चला ही भूमिका घेऊन मी आता कामाला लागलेलो असताना पक्षाने मला सांगितलं राजधानीकडे जा. त्यामुळे आपण कितीही प्लॅनिंग केलं तर जमत, किती पण चांगले कपडे शिवले आणि किती पण चांगल्या फोटोग्राफरकडे जाऊन वेगवेगळ्या पोजनी फोटो काढले, गावात फ्लेक्स बॅनर पोस्टर लावले तरीही जमण्याची गॅरंटी नाही. आपलं कर्म जे आहे ते आपल्याला भेटत असतं आणि आपल्याला कर्म आपल्याला कसं आपल्याला चांगल्या स्वरूपात पुन्हा रिटर्न गिफ्ट देईल हा गेल्या वर्षभरातला 6 महिन्यातला जो अनुभव आहे त्या 6 महिन्यातल्या अनुभवातला एक अनुभव आपल्या सगळ्यांसोबत साझा करतो. या वर्षभरामध्ये मला मला चेन्नीथला साहेब गाडीत विचारत होते, क्या चल रहा, क्या कर रहे थे आप, लड़के काय सगळी चौकशी करत होते. म्हटलं साहब ये साल 3 काम करने के थे. एक लड़की की शादी करने की थी, वो विदेश स्कॉलरशिप उसको मिल गई, वो विदेश में चले गई, उसकी शादी भी रह गई. दूसरा एमएलए बनना था, एमपी बनना था, चुनाव लड़ना था, वो भी आपने टिकट नहीं दिया, वो भी रह गया. तीसरा था नए घर में रहने जाना था, उतना हुआ, मगर अभी ये चौथा ही काम आपने जो दे दिया तो क्या चल रहा है ये बोलने के भी मैं स्थिति में नहीं हूं.
तर ही एक कार्यकर्ता जो असतो त्याच्या संदर्भात अनुषंगाने हे शिवायचे एक चिंतन, कारण आपण कार्यकर्ता जो आहे जो पायात खेटर घालतो त्यालाच ते कळत असतं ते कुठे चावतं. बाहेरून पाहणाऱ्या माणसाला बूट कुठे चावतो हे समजत नाही, ज्याच्या पायात असतो त्यालाच कळतो. त्यामुळे हे आपल्या सर्व कार्यकर्त्यांचं जे दुःख आहे हे आपलं वैभव आहे गड्या हो. निदान विनाकारण रडत बसण्यात काही अर्थ नाही. आता रडायचे दिवसही नाही. यांचं चुकलं का, यांचं चुकलं का, कोणाचं चुकलंय बोलायचं काम नाही. आपण एक बोट दाखवतो दुसऱ्याकडे तर तीन बोट आपल्याकडे आहे. आपण कार्यकर्ता आहोत, आपल्याला आपली लढाई ही सर्वांना आपल्या पातळीवर लढली पाहिजे. आता लढाईचे दिवस आहे आणि लढत असताना या सगळ्या बदललेल्या राजकीय लढाईला आपण सर्वांनी त्याच पद्धतीने लढलं पाहिजे हे आव्हान करतो. आणि जाता जाता काय पुढे काय बदल कसा, बदलाव कसा, तर आपल्याला बाळासाहेबांनी जी सूचना केली आहे त्या सूचनेनुसार आपल्याला आता कॅडर बेस पार्टीच्या अनुषंगानं नव्हे, तेवढ्याच कारणाकरता नव्हे, तर आपल्याला आपली धरोहर काय, विचारधारा काय ही समजून घेण्याकरता प्रशिक्षणाची शृंखला करावं लागणार आहे. आंदोलन जे करायचे तर सगळेजण एकत्र या, तहसीलदारांना निवेदन द्या, फोटो काढा आणि आंदोलन यशस्वीचे फोटो प्रसारित करा आणि एक दुसऱ्याला अंगठे दाखवत दाखवत स्वतःची पाठ स्वतः थोपटून घ्या. असे शोले कार्यक्रम चालणार. शोले कार्यक्रम म्हणजे काय? वीरू चढला पाण्याच्या टाकीवर आणि म्हणतो मारू का उडी, मारू का उडी. असे शोले कार्यक्रम करायचे नाही. आणि हे जर काढायचे नाही अशा तुमच्याकडून अपेक्षा व्यक्त होत असतील तर तुम्हालाही पक्षाने तेवढं पाठबळ दिलं पाहिजे. तर सर्वसामान्य जो कार्यकर्ता आहे, सर्वसामान्यांची कार्यकर्त्याची लढाई लढण्याकरता मी प्रदेशाध्यक्ष पदावर बसलेलो आहे.